नमस्कार मंडळी, Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आहारातून आरोग्य कसं जपायला पाहिजे, कारण पूर्वी लोक औषधापेक्षा आहार व्यवस्थित घ्यायचे. तर आज आपण त्यासाठी बघणार आहे पात्रीची भाजी. ही सीझनेबल पावसाळ्यात मिळणारी भाजी आहे बघा, अशी दिसते ही आणि सर्वत्र मिळते आणि अगदी स्वस्त, दहा पंधरा रुपयाला ती भरपूर येते. आणि अशी वेल भाजी, अशी असे वेल पण नाही पण अशी याची पानं असतात आणि शक्यतो कोवळी भाजी घ्यावी. बघा भरपूर पाण्यामध्येही धुवायची, कारण काय आहे की याचं चिखलामध्ये अक्षरशः रस्त्याच्या कडेला वगैरेही येते. तीन वेळा मी ही खळबळून पाण्यामध्ये अशी घेतलेली आहे आणि ही सगळी मी चाळणीमध्ये अशी ठेवलेली आहे निथळत, म्हणजे शक्य तितकं पाणी याचं गळून जाईल. पात्रीची भाजी अशी खोडून घ्यावी आणि शक्यतो कोवळी घ्यावी. ही पावसाळ्यामध्ये सर्वत्र मिळते, अगदी मला वाटतं एक दिवाळीपर्यंत ही मिळते. बघा ही अतिशय गुणकारी आहे, किडनी स्टोनवर, पोटदुखीवर फायदेशीर आहे. ही भाजी अशी टाकायची, देठ याची, सॉरी हां. आता आपल्याला ही भाजी अशी सगळी मी आधीच खोडूनच ठेवलेली आहे, आपला वेळ जायला नको म्हणून. आणि आता आपल्याला काय करायचंय, ही भाजी चिरायची नाही, तर अशी बोटाने तोडून तोडून घ्यायची बघा, म्हणजे चिरली की याची चव कमी होते, म्हणून ही मुद्दाम अशी स्वच्छ धुवून झाल्यावर ती तोडायची आहे. अशी सगळी भाजी आपण अगदी बारीक तोडून घेतलेली आहे. मैत्रिणींनो एक रिक्वेस्ट सांगते तुम्हाला, ह्या शेतकऱ्यांना तुम्ही कधीही बार्गनिंग करू नका, त्यांच्याकडनं दहा वीस रुपये बिचाऱ्यांना मिळतात आणि आपल्यापर्यंत ते भाज्या पोचवायला किती घाणी चिखलात हात घालतात ना, वाईट वाटतं आपल्याला. आपण अशा दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत चांगल्या. बघा तेल तापवत ठेवलेलं आहे आणि आपण हा ठेचलेला सगळा लसूण असा यामध्ये घालायचा आहे. चांगली याची खमंग फोडणी होऊ द्यायची. बाप, आता बघा आपण चमचाभर जिरे, त्यानंतर अशा मी लाल मिरच्या घेतल्यात, हिरव्या घेतल्या तरी चालेल, लाल मिरची जरा बाधत नाही म्हणून वापरावी, बाकी काही नाही. ह्या साध्या मिरच्या आणि थोडंसं सुकं खोबरं. आता बघा या भाज्यांना फारशी चव नसते, म्हणून आपण ही भाजी हे घालायचं असते की भाजी चवीला चांगली व्हावी, थोडी तुरट कडवट अशीच चव असते ना. छान झालेला आहे खमंग. यामध्ये आपण हिंग घालायचं आहे आणि आपण हे जे वाटलेलं आहे सगळं ते त्यामध्ये घालायचं आहे, आता बारीक केलेलं.
म्हणजे भाजीला चव चांगली येईल यासाठी आपण थोडंसं कुटून घातलं हे. आणि यामध्ये आता आपल्याला तुरीची डाळ ही घालायची. मी अशी बघा तुरीची डाळ ही भिजत घातली ती एक दोन तास तरी तुम्ही गरम पाण्यामध्ये तुरीची डाळ भिजत घाला म्हणजे ती छान होते. अशा भाज्यांना थोडी डाळ घातली की चांगलं वाटतं. यामध्ये हळद राहिली, हळद घालूया. ह्या भाज्या अशा लोखंडी कढईत कराव्यात. हे बघा माझी ही घरातली कढई लोखंडी आहे. मी मोस्टली ही दाखव की ह्या भा कढईत भाज्या करते, पण आज क्वांटिटी जास्त आहे म्हणून मी ही स्टीलची कढई अशी ही जाड आहे म्हणून लोखंडीमध्ये करा. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे याला थोडीशी वाफ येईल, एक मिनिट भरच. मीठ घातलं आणि आता झाकण ठेवूया जरा, म्हणजे डाळीला वाफ येईल. झाकण काढल्यावर मी कांदा घालते. बघा यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता सगळं परतणार आहे मिनिटभर. कांदा थोडा ट्रान्सपरंट करायचा कारण तो भाजी बरोबर शिजला जाणार आहे. आता यामध्ये ही सगळी भाजी आपण घालूया. रक्तशुद्धीसाठी सुद्धा पात्रीची भाजी अतिशय चांगली, चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील रक्तशुद्धी चांगली होते आणि मग तेही कमी येतं. असे बरेच उपयोग हे मी वाचलेले आहेत. हं. म्हणजे मी जरी अभ्यास असतो माझा आणि वाचते सगळं की आपण करणार आहे त्याचा काय उपयोग होणार आहे खाणाऱ्याला म्हणून. बघा आता ही थोडीशी अशी मिक्स थोडी केली, फार खालीवर नाही कारण डाळ ही अजूनही शिजायला पाहिजे. यावरती आता आपण थोडं मीठ घालूया आणि झाकण ठेवूया पाच मिनिटं, म्हणजे या भाजीला पाणी सुटेल. ह्यात पाणी घालायचं नाहीये. काही भाज्या चरचरीत असतात हरभऱ्यासारख्या, त्याला आपल्याला पाणी घालून शिजवायला लागतं, पण ह्या भाजीला काही गरज नाही. भाजीमध्ये ऑलरेडी भरपूर पाणी असतं. शिजू दे एक पाच मिनिटं, मध्यम गॅसवर ठेवायची. दिसताना एवढी भरपूर दिसत होती तरी बघा शिजल्यावर कमी होते. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparna's Kitchen. आणि जर अजून सबस्क्राईब केले नसाल तर पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. बघा भाजी ही झालेली आहे आता. भाकरी बरोबर ही मस्त लागते. अशी ही रानभाजी पातरी अनेक रोगांवर, पोटाच्या विकारांवर अतिशय उपयुक्त आहे. मुलांना सगळ्याच भाज्या थोड्या खायला शिकवायचं, पालकांनीही खायच्या आणि मुलं फार तर पालक आणि मेथीशिवाय दुसरी नकोच म्हणतात, म्हणून आपण हे प्रयोग केलेला आहे. नक्की करून पाहणं. आवडलं माझं सांगणं आणि व्हिडिओ तर लाईक मात्र नक्की करा.